नमस्कार मित्रांनो, Ravi Karandeekar म्हातोबाच्या टेकडीवर फिरून घरी निघालेलो आहे आणि घरी निघता निघता तुमच्याशी गप्पा मारतोय. चला तर घरी जाऊया, हळूहळू हळूहळू घरी जाऊया. हा ना, अनवाणी पायानी उतरतो आहे, तर त्यामुळे ऑब्व्हियसली जरा बहुतेक सगळं मी खालीच बघत असणार आहे, तुमच्याकडे मला बघता येणार नाही. आणि त्याच्यात आज माझे पाय दुखतायत राव, पाय दुखतायत आज, का कुणास ठाऊक पाय दुखतायत. पण हे पाय जरी दुखत असले ना तरी आज वातावरण इतकं सुंदर आहे ना, इतकं सुंदर आहे. आभाळ स्वच्छ आहे, अतिशय स्वच्छ आहे. हे दाखवतो तुम्हाला, हे बघा, हे मेट्रो स्टेशन आणि हे कोथरूड, हे बघा किती सुंदर दिसतंय ना. हा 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 हा, फार दूर कात्रज पर्यंत सगळं स्पष्ट दिसतं आहे, है ना? किती सुंदर दिसतंय ते. वा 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 वा. हे आहा. तर त्यामुळे ना, त्यामुळे हे सगळं इतकं सुंदर दिसतं आहे की त्यामुळे पाय दुखत आहेत तरी सुद्धा चालावंसं वाटतंय. बघा ना, इतका वेळ, इतका वेळ नाही म्हणता म्हणता मी इतका वेळ तरी शेवटी फिरत राहिलो. आणि मग अरे नाही, चला आता घरी जायला हवं.
बायको वाट बघत असेल ना, माझी बायको वाट बघत असते हा, माझ्या वाटेकडे डोळे लावून बसलेली असते. तर त्यामुळे मी म्हटलं की चला आता घरी जाऊया आणि मग तुमच्याशी चालता चालता बोलूया, चालता चालता. आणि ही ही दिशा पण चांगली आहे ना की समोर तर सांगत काय होतो की पाय दुखत होते तरी सुद्धा या वातावरणामुळे चालावंसं वाटलं, ही एक गोष्ट. आता हे बघा, पेठकर साम्राज्य, पेठकर साम्राज्य कसं दिसतंय. <laughs> पेठकर साम्राज्य छान दिसतंय ना, है ना, मला फार आवडतं. तर सांगत काय होतो, मला बऱ्याच वेळेला असं जाणवतं माहितीये का की पाय दुखतायत, नको जायला आज टेकडीवर, है ना, किंवा काय बरं नाही वाटत आहे, म्हणजे असं आजारी आजारी असल्यासारखं वाटतंय, नको जायला आज टेकडीवर, किंवा काय मूडच नाहीये बाबा आज, मूडच नाहीये, काहीतरी खूप सॅड वाटतो आहे.
नकोच जायला टेकडीवर. तर असं ज्या वेळेला ना फिजिकल अनकम्फर्टमुळे, म्हणजे शारीरिक किंवा मानसिक दुःख <laughs> दुखणं नाही, म्हणजे मनाची किंवा श काही वेळेला शरीराची इच्छा नसते आणि बऱ्याच वेळेला ती जेन्युइन असते बरं का, की नको म्हणजे जेन्युइन असते. तर त्यावेळेला ना प्रत्येक वेळेला आपल्या मनाचं किंवा आपल्या शरीराचं ऐकायलाच पाहिजे असं नाहीये. मी तरी नाही ऐकत, प्रत्येक वेळेला नाही ऐकत. हा म्हणजे मी विश्रांती वगैरे घेण्याच्या बाबतीमध्ये अगदी पर्टिक्युलर आहे, किंवा काही दुखावलं वगैरे असेल तर त्याची मी काळजी घेतो. पण आपल्या मूडला है ना किंवा आपल्या दुखण्याला किती महत्त्व द्यायचं है ना, ह्याचं भान ठेवणं आवश्यक आहे. आणि भान याच्याकरता ठेवायचं ना की आत्तापर्यंतचा माझा असा अनुभव आहे की अगदी मूड नाही है ना, कंटाळा आलेला आहे किंवा अरे हे दुखतंय ते दुखतंय नको जायला, किंवा अगदी आळस आलेला आहे है ना, असं असताना सुद्धा आपण तिकडे दुर्लक्ष करून जर टेकडीवर आलो, आणि टेकडीच नाही म्हणत आहे, असं दुसरं कुठलं काम सुद्धा करावंसं वाटत नसेल है ना, दुसरं कुठलं काम करावंसं वाटत नसेल, म्हणजे अगदी इन्कम टॅक्स रिटर्न्स भरणं असू दे किंवा एखाद्या नावडत्या नातेवाईकाच्या घरी जाण्याचा विषय असू दे है ना, तर त्यावेळेला जर आपण दुर्लक्ष करून ती गोष्ट केली ना, म्हणजे मी तरी करतो बरं का, मी तरी करतो, आणि मग ती करायला लागल्यानंतर आपला मूड नव्हता, आपलं हे दुखत होतं ते दुखत होतं, हे मी पूर्ण विसरून जातो. तर त्यामुळे बऱ्याच वेळेला मी माझ्या मनाचं अजिबात ऐकत नाही आणि ते ऐकत नाही, आणि जी गोष्ट करू नये असं वाटतं ना तर ती गोष्ट करतो, आणि केल्यानंतर मी ती केली याचं मला बरं वाटतं. तर त्यामुळे आज मी मगाशी सांगत का होतो की आज मला खरं सांगायचं ना तर माझे पाय दुखत होते. बरं आज म्हणजे आत्ता सकाळी नव्हे, अरे काल संध्याकाळपासूनच, काल संध्याकाळपासून माझे पाय दुखतायत. का दुखतायत काय कळत नाहीये, पण तरी सुद्धा मी म्हणलं गेलं अरे काहीतरी <laughs> आणि मी आलो, टेकडीवर आलो. खूप फिरलो नाही किंवा फार पटपट वगैरे नाही, जरा आरामातच रेंगाळत रेंगाळतच फिरलो. म्हणजे आत्ता बघा ना, आत्ता मी हा व्हिडिओ शूट करतो आहे. माझा हा जो गुगल पिक्सेल एट ए आहे तो त्याचं इमेज स्टॅबिलायझेशन खूप चांगलं आहे, तरी पण मी जरा हळूहळू आणि असा जपून जपूनच चालतो आहे, है ना. तर म्हणजे इतका जपून जपून आणि इतका हळूहळू नाही, पण मग एकंदरीत आरामात चाललो ना, है ना. की आणि मग ते काय होतं ना की आरामात चाला चाललो अगदी घरातलं घरातून निघाल्यापासून, तर शेवटी काय आहे की त्या चालण्याची ॲक्शन सुरू झाली, चालायला लागलो ना की थोड्या थोड्या वेळा थोड्या वेळाने असं छान वाटायलाच लागतं ते, है ना, छान वाटायला लागतं. आणि मग त्यावेळेला ना आपण असं जर रमत गमत आरामात चालू असलो चालत असलो तर आपल्याला असं वाटतं की हा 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 आपण आपलं कौतुक करतो आहे. म्हणजे आपण आपल्या मनाविरुद्ध, आपल्या मूड विरुद्ध किंवा एखाद्या दुखणाऱ्या पायाकडे दुर्लक्ष जरी केलं तरी नंतर असं जरा आरामात चाललो ना की आपल्या शरीराला आणि मनाला असं वाटतं, अरे नाही, आपण त्याची म्हणजे अगदीच म्हणजे त्याचं आपण कौतुकच करतोय, जरा थोडे लाडच करतो आहोत असं वाटतं ते. तर मी आता तेराव्या गल्लीतून घरी चाललेलो आहे आणि चालता चालता मी तुमच्याशी गप्पा मारतो आहे. आणि आज मी जी महत्त्वाची गोष्ट केली ना की मन जे आणि शरीर जे मला सांगत होतं त्याच्याकडे मी थोडं दुर्लक्ष केलं आणि टेकडीवर फिरलो आणि त्याच्यामुळे मला आत्ता खूप छान वाटतंय, फार छान वाटतंय. तो सगळा जो खेळ आहे ना, तो माझं असं मत झालं ना की सगळा जो खेळ आहे तो आपल्या शरीराला आणि आपल्या मनाला आपण किती महत्त्व द्यायचं. काही वेळेला मनाविरुद्ध करायचं, काही वेळेला शरीराच्या वेदनेकडे दुर्लक्ष करायचं आणि काही वेळेला मनाचं पण ऐकायचं, शरीराचं पण ऐकायचं. अरे ते गट फिलिंग म्हणजे फार भारी गोष्ट असते बरं का, मला ती फार आवडते आणि मला त्याचे असं खूप चांगले चांगले अनुभव आलेले आहेत.
खूप चांगले अनुभव आलेले आहेत. तर त्यामुळे काही वेळेला मनाचं ऐकायचं ना, तर तेच तीच गोष्ट आहे ना की किती महत्त्व द्यायचं. आणि मला असं वाटतंय ना की मला त्याचं भान खूप चांगलं आहे. मला मनाकडे किंवा शरीराकडे किती लक्ष द्यायचं ह्याचं जे भान आहे ना, ते भान माझ्या मते मला खूप चांगलं आहे ते. आणि हे ही जे भान आहे ना, तर त्यालाच मला वाटतं असं मॅच्युरिटी वगैरे म्हणतात ते, हो ना, मॅच्युरिटी. त्यामुळे हा आणखीन एक दुसरी गोष्ट आहे की ते म्हणजे त्यामुळे अगदी प्रोस आपण ज्याला प्रोक्रॅस्टिनेशन म्हणतो, प्रोक्रॅस्टिनेशन म्हणजे जे काम करायचंय ते न करणं, त्याच्याकडे दूर ते टाळणं, है ना. तर काहीही करायचं टाळण्याची जी प्रवृत्ती आहे ती कमी होते, हा एक भाग झाला. पण दुसरी महत्वाची गोष्ट काय माहिती का, की असं इन्स्पिरेशन, इन्स्पिरेशन इन्स्पिरेशन म्हणजे स्फूर्ती. मला आता टेकडीवर जाण्याची स्फूर्ती आलेली आहे, है ना. मग मला व्हिडिओ करण्याची स्फूर्ती आलेली आहे किंवा मला ब्लॉग लिहिण्याची स्फूर्ती आलेली आहे. तर असं स्फूर्तीची वाट बघत बसावं लागत नाही, हो ना. या स्फूर्ती आली की मी लिहायला लागेल, स्फूर्ती आली की मी व्हिडिओ करेन, असं नाही करावं लागत. करायला लागल्यानंतर ऑटोमॅटिकली आपण त्या मूडमध्ये जातो, है ना. तर हे जे सगळं आता एवढ्या हे जे सगळं भान आलेलं आहे ना, तर त्याच्यामुळे एक गोष्ट आहे माहिती का, की आयुष्य असं जरा सुखी झाल्यासारखं वाटतं, म्हणजे सुटसुटीत झाल्यासारखं वाटतं, सुटसुटीतपणा येतो, गाठी निर्गाठी कमी होतात. बरं, या हे एकदा यायला लागलं ना की मग ऑब्व्हियसली दुसऱ्याच्या बोलण्याकडे किती लक्ष द्यायचं, है ना, दुसऱ्याच्या बोलण्याकडे किती लक्ष द्यायचं किंवा दुसऱ्याच्या वागण्याचं किती इंटरप्रिटेशन करायचं, ते सुद्धा किती सिरियसली घ्यायचं, ह्याचंही भान येतं. आणि या मुद्द्यावरून माझं आणि माझ्या बायकोचे नेहमी वाद होतात बरं का. म्हणजे की एखादा मित्र असं काही वेळेला असं असतं की की तो आपल्याशी नीट वागत नाही, तो आपल्याला जरा कमी लेखतो, तो आपल्याशी तुटक वागतो, <laughs> असं त्याचं इंटरप्रिटेशन करून त्याच्या वागण्या बोलण्याचं आपण कशाला दुःखी व्हायचं, <laughs> असं माझं मत असतं ते. पण ती ते सगळं फारच मनाला लावून घेते, है ना. तर अरे जेव्हा आपण स्वतःच्या शरीराकडे किंवा स्वतःच्या मनाकडे दुर्लक्ष करायला शिकतो, है ना, फार त्याला महत्त्व देत नाही आणि आपल्याला जे करायचं ते करायला लागतो, तेव्हा ऑब्विसली आपण कळत न कळत दुसऱ्याला सुद्धा किती महत्त्व द्यायचं ऑटोमॅटिकली ठरवून टाकलेलं असतं ते. <laughs> काय केलंय, त्यामुळे आयुष्य फार सुटसुटीत, सुरळीत आणि सुखी होतं, असं माझा अनुभव आहे. सांगायचा मुद्दा आहे की आज पाय दुखत असताना सुद्धा मी टेकडीवर आलो, त्यामुळे या सगळ्या गोष्टी माझ्या मनात आल्या म्हणून मी त्या हे शेअर केलेल्या आहे. आता इकडे ट्रॅफिक फारच वाढलेलं आहे, रस्ता छोटा आहे आणि माझ्या मागून अशा झूप झूप two wheeler four wheeler येत आहेत. तर मी आता व्हिडिओ करणं थांबवतो. फक्त तुम्हाला ना या रिडेव्हलप झालेल्या ज्या दोन बिल्डिंग्स आहेत ना त्या दाखवतो बरं का. त्यातली एक बिल्डिंग मला फार आवडते, एक बिल्डिंग, आणि त्याचं कारण तुमच्या लक्षात येईल, ते का आवडते ते बघूनच लक्षात येईल. आली बरं का बिल्डिंग आली, आता दाखवतो तुम्हाला. सगळ्या इथे या ज्या काय आहेत ना बिल्डिंगा, सगळ्या ओळीनी तीन चार पाच सहा रिडेव्हलपमेंटच्या आहेत. आता बघा, आता हे इथून सुरू होतं, ही पहिली बिल्डिंग, हं? दुसरी बिल्डिंग आणि ही बघा, हे तिसरी बिल्डिंग, तिसरी बिल्डिंग आहे ना गंमत. कळलं ना काय गंमत आहे ते? अरे विटा वापरलेल्या आहेत. हा दिसत नाही तुम्हाला. ओ झाड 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 झाड. अरे अरे झाकलेलं आहे, झाकलेलं आहे, झाकलेलं आहे. थांबा जरा, इथून दाखवतो. हा, इथून दाखवतो आता, इथून नीट दिसेल. हे बघा. काय आहे? सिद्धेश यशोदा. आ हा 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 आ हा हा. बघितलं ना, सगळं विटांचं काम आहे, विटांचं. सिमेंटचे ब्लॉक नाही वापरलेले, विटा वापरलेले आहेत, है ना? यामुळे या ज्या काय आजूबाजूच्या चार पाच बिल्डिंग आहेत रिडेव्हलपमेंटच्या, त्याच्यामध्ये ही बिल्डिंग मला फार आवडते. का? होणार काय, त्या सिमेंट ब्लॉकची बिल्डिंग म्हणजे सिमेंटच्या बॉक्समध्ये बसल्यासारखं होतं गरम. आजकाल तुम्हाला माहिती आहे ना, फार गरम होतं. किती छोटा रस्ता आहे बघितला ना, ह्याच्यावरून ही वाहनं अशी इतक्या वेगात येतात. त्यामुळेच मी म्हटलं की आता इथे थांबूया.